नमस्कार, Satyadarshan News मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. सोलापुरात IT पार्क साठी होटगी रोडवरील निर्णयाबाबत फेरविचार करावा, कारण सोलापूर विकास मंचचे सदस्य केतन शहा यांनी सोलापूर जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना ईमेलद्वारे निवेदन पाठवले. काय कारण आहे पाहूयात. विमानतळामुळे उंच इमारती बांधता येणार नाहीत, त्यामुळे नवीन विकासक गुंतवणूक करणार नाही. सिद्धेश्वर कारखान्याच्या मळीची दुर्गंधी नेहमी असते. सिमेंट चारचे कारखाने त्याच रस्त्यावर पुढे असल्यानं प्रदूषण राहणार. एनटीपीसीची उष्णता व प्रदूषण दोन्हीही असणार. होटगी तलाव ओव्हरफ्लो झाल्यावर रस्ता बंद होतो. साखर कारखाना चालू असताना चिमणीतून काजळी उडते. आयटीत काम करणाऱ्या गावातील वाहतुकीतून एका टोकाला जावं लागलं, तसेच आता आसरा चौकात जाम असते. एक सुद्धा राज्य किंवा राष्ट्रीय महामार्ग जवळून जात नाही. एक सुद्धा राज्य सरकारी जागा पडून आहे म्हणून जिल्हाधिकारी ती जागा सुचवत आहेत. आपल्या शहराच्या विकासासाठीचा विचार आपणच सुचवायला हवा. वरील सर्व गोष्टींचा विचार करून हिरज किंवा कुंभारीची जागा निवडावी.
म्हणून आम्ही सुचवत आहोत हिरज किंवा कुंभारीची जागा ही योग्य राहील. हिरजची जागा सर्वात चांगली का राहील, तर त्याच्या मागचं कारण आहे की सर्व हायवे पुण्या नाक्यापाशी म्हणजे युनिव्हर्सिटीच्या मागच्या बाजूला हिरज जे गाव आहे ते एक तर टेकाडावर आहे, तिथं कुठलं पाणी ओव्हरफ्लो होणार नाही. जसं होटगी तलावाचं परवाच आता जास्त पाऊस झाल्यानंतर पाणी ओव्हरफ्लो झालं व 3 दिवस रस्ता बंद ठेवावा लागला, तसाही कुठला प्रसंग तिथं हिरजला येणार नाही. तिथंच पाकणीचं फिल्टर प्लांट आहे, त्यामुळे पाण्याचंही तिथं सोय आहे. इंटरनेटची कनेक्टिव्हिटी चिंचोळी MIDCमध्ये व सगळीकडे चांगली तिथे आहे. तिथं 3 युनिव्हर्सिटी आहेत, MIT आहे, सिंहगड आहे, सोलापूर युनिव्हर्सिटी आहे. ह्या सगळ्या तिथं कॅम्पस मोठे मोठे असल्यामुळं मुलांनाही सुविधा होते व सगळ्या highway connecting, ring road connecting असल्यामुळं चारीकडनं तिथं पोचायला मुलांना सुविधा होते आणि तिथं IT क्षेत्र वाढण्याचा चान्सेस आहेत. म्हणून आम्ही सुचवत आहोत की तुमच्याकडे सरकारी जागा पडू नये म्हणून ती देऊन टाकायची, व दुसरे कोण विकासक तिथं IT क्षेत्र टाकायला आले नाही तर पहिलाच एक बिल्डिंग चिंचोळी MIDCमध्ये वर्षानुवर्ष पडून आहे, तशीच हाल आपल्या इथं खर्च करून होऊ नये म्हणून आम्ही सावधानतेचा इशारा देतो. होटगी रोड जर तुम्ही सिलेक्ट केलं असेल तर एकदम योग्य नाही आहे. कुंभारी किंवा हिरज ह्या 2 जागेपैकी एक जागा निवडावी असे आम्ही अभ्यासपूर्ण आज विकास मंच सदस्य व महाराष्ट्र चेंबरच्या नात्याने आम्ही सुचवत आहोत.